आपण करतो त्यावेळेला आपलीच माणसं आपली खिल्ली पण उडवत असतात हा. कारण की कसं आहे की आम्ही जेव्हा सुरुवातीला हे मेंढी पालन केलेलं त्यावेळेला आम्हाला सगळी मेंढपाळ म्हणून, माझ्या मिस्टरांना तर मेंढपालच बोलायचे. मग त्यावेळेला असं वाटायचं, अरे अशी काय बोलतायत ही लोक, म्हणजे थोडंसं वेगळंच. कारण की आपल्याला ते समजा आपण असं त्यांच्याकडे बोलण्याकडे लक्ष न देता आपल्या व्यवसायाकडे लक्ष दिलं तर मात्र चांगलं आहे. पहिले मेंढपाल बोलायचे, आता काय तर आता जास्त कटिंगमध्ये असल्याने माझे मिस्टर, त्यामुळे त्यांना काय तर आता खाटीक बोललं जातंय. म्हणजे बोलते वेळी पण समोरचा व्यक्ती असा म्हणतो, आता हा खाटीक झाला आहे, आता हा खाटीकचं काम करतोय. पण ह्याच्यात लाज बीज ठेवू नका, कारण की ही आपली जी माणसं आहेत ना ती तेच काम करत असतात, शब्द फिरवायचे. आणि कधी पण हा जेव्हा व्यवसाय आपण करतो त्यावेळेला काही जी नावं आहेत त्यावेळेला की तो आपला टोपण नाम नाही, तर आपल्याला साठी ही एक पायरी आहे. आता जेव्हा सुरुवातीला मेंढी पालन कराल त्यावेळेला मेंढपाल म्हणून तुमची एक ओळख पडेल आणि त्यावेळेला सर्व तुम्हाला मेंढपाल म्हणून बोललं जसं आता माझ्या मिस्टरांना जसं बोलतात मेंढपाल वगैरे. आणि ज्या वेळेला तुम्ही ह्याला कटिंगमध्ये हे कराल, जेव्हा कटिंग करायला सुरुवात कराल त्यावेळेला एक पायरी तुम्ही आणि पुढे जाल आणि त्यावेळेला तुम्हाला खाटीक म्हणून, जसं आता माझ्या मिस्टरांना खाटीक म्हणून बोलतात तसंच तुम्हाला खाटीक म्हणून हे. पण असं मन कुठेतरी खचू नका की मी मेंढी पालन केला मला मेंढपाल बोललाय, मी कटिंग केलं मला खाटीक बोललाय. तर ती तुम्हाला एक प्रगतीचा रस्ता दाखवतायत की तुम्ही एक एक पायरी पुढे चाललेला आहात. आता तुम्ही कटिंग करायला शिकलात की तुम्हाला खाटीक म्हणून बोलतील, त्याच्यानंतर तुम्ही विकायला शिकलात, चांगले विकायला वगैरे लागलात की मग तुम्हाला व्यापारी म्हणून सुद्धा बोलतील. मग ही एक एक पायरी आपली चढत चाललेली आहे, प्रगती होती आपली. हा एक आपला म्हणजे आपल्या लक्षात हे ठेवायचं आहे, ते आपल्याला नावं ठेवतात हे लक्षात नाही ठेवायचं आहे, तर आपली प्रगती होते हे लक्षात ठेवायचं आहे. आणि ती आपल्याला सांगत असतात की तुमची प्रगती होते. पण आता काही लोकांना असा प्रश्न पडतो की जे हे मेंढपाल वगैरे आहेत त्यांना ह्या मेंढी पालनात कसं परवडतो, कारण की ते कमी भावात वगैरे विकतात कोकरं वगैरे, तर त्यांना कसं परवडतं. पण कसं आहे की ज्याचं गणित त्यालाच कळतं. म्हणजे कसं आहे की हा जो व्यवसाय आहे ती पिढीनपिढी करत आलेला हा व्यवसाय आहे, त्यामुळे त्याच्यातला जास्त आपल्यापेक्षा कितीतरी अनुभव त्यांच्याकडे आहे, आपल्यापेक्षा कितीतरी जास्त पटीने त्यांच्याकडे आयडिया आहेत. मग असं काही जर आपण हा व्यवसाय करतो त्यावेळेला मात्र ना समजा तुमच्याकडे मेंढपाळ वगैरे येत असला तर त्या मेंढपाळांकडे थोडंसं जाऊन बसावं, त्यांचे विचार थोडेसे घ्यावे, त्यांचे काही काही आयडिया आहेत त्या थोड्या थोड्या घ्याव्या आपल्याला, कारण की हा व्यवसायात आपल्याला थोडीफार का होईना त्यांची खूप सारी मदत होते. म्हणून आता आमचे पण काही मित्र आहेत, इथं मेंढपाल वगैरे येतात, त्यांच्याशी आमची ओळख झालेली आहे आणि अगदी म्हणजे खूपच चांगली ओळख झालेली आहे. विश्वासाने सर्व व्यवहार वगैरे चालतो. त्यामुळे त्यांचं आता नाही नाही बोलला तर आता मी व्हिडिओ ह्या खूप दिवसात बनवलेले नाही आहेत. त्याचं कारण पण तुम्हाला सांगते, कारण की आजपर्यंत मी कुठलेच व्हिडिओ नाही बनवले, त्याचे कारणं सांगितली नाहीत. पण आता हा व्यवसायालाच एक जोडून आहे कारण, त्यामुळे कारण की आमच्या ह्या व्हिडिओ आता बनवले नाही तेवढ्या दिवसात नाही नाही बोलला तरी 4 ते 5 आमच्याकडे मेल कटिंग केलेले आहेत. आणि त्यावेळेला त्या मित्रांकडूनच, म्हणजे जे मेंढपाल आहेत आमच्या चांगले आता मित्र झालेले, त्यांच्याकडूनच आम्ही ते मेल वगैरे आणलेले आहे. आणि ते आणल्याच्या नंतर त्यांनी ते कटिंग वगैरे केलंय. मग कसं आहे की माझे मिस्टर जे आहेत त्यांचे आता फ्रेंड आहेत, त्यामुळे ती तिथं हेल्प वगैरे करायला ते तिथे असतात, आणू लागायला असतात. आणि जेव्हा कटिंग वगैरे करतो त्यावेळेला सुद्धा तिथे ते थांबायचे. म्हणून हे व्हिडिओ आम्हाला करता आला, कारण की ही सर्व कार्यक्रम आमच्या इथं चालू होती. कोणाची समजा देणगत होती, म्हणजे कसं आहे आमच्याकडे मंदिरात वगैरे बकरं कापलं जातं, मग ते बकरं कापलं जातं, त्याच्यात काही देणगत होत्या, काही पांज्या होत्या, मग अशा वेळेला ते मेल वगैरे आणलेले आहेत. मग आपल्याला काही लोकांना असा प्रश्न पडतो की हा व्यवसाय कटिंग मार्केटला आपल्याला परवडतं का, आपण ह्यांना सांभाळतो वगैरे. तर एक तुम्हाला हे सांगते की हे जे मेंढपाल आहेत त्यांना सगळं परवडतं, कारण की ते खुराक वगैरे देत नाही, ते चाऱ्यावर सांभाळत आहे, त्यामुळे त्यांना कमी पैशात विकलं तरी चालतं. पण नाही नाही बोललं तरी आता त्यांचा खूपच फायदा झालेला आहे एवढ्या थोड्या दिवसात, कारण की आमच्या भागाकडं सर्व जेवढे 4 ते 5 मेंढे कापलेले आहेत तेवढे आम्ही त्यांच्याकडूनच आणलेले आहेत. त्यामुळे की ती जेव्हा सांभाळतात, जसं आपण आता ही सांभाळतोय, ही सांभाळतोय याला आपला एक खूप जीव लागलेला असतो. तर समजा कोंबड्या वगैरे आपण घरगुती ज्या सांभाळतो त्यांच्यावर तसं जीव लावतोय की समजा आता एका घारीनं नेला, मुंगुसानं नेलं की ते आपल्याला थोडासा जीव होतो, पण कसं आहे ते थोड्यापुरती असतं. पण जी ही आपण सांभाळतो ना मेंढरं वगैरे, ही कोकर आपल्यासाठी जीव लावतात, आपण त्यांच्यावर जीव लावतो, ते आपल्या पुढ्यात वगैरे, हे खूप लळा लागलेला असतो आपला. त्यावेळेला मात्र ह्यांना आपण कटिंग करतो त्यावेळेला मात्र आपला काळीज खूप म्हणजे तसं धाडशी पाहिजे माणूस, कारण की ह्या व्यवसायाचं स्वतः कटिंग केलं ना एखाद्यान, स्वतः कटिंग करता त्याला आलं आणि स्वतः त्याने कटिंग केलं तर 100% आपला फायदा असतो, कारण की आपण स्वतः कटिंग करतो त्याला. आता नाही नाही बोललं तरी आता हे जे 4-5 मेल आमच्याकडे कटिंग केले, आता नाही बोललं तर आमच्याकडे मार्केटला 700 रुपये नी किलो मटण आहे, तरी पण आम्ही 700 न घेता काही 650ने विकलेले आहेत, काही 600ने विकले, तरी पण त्याचा फायदा निघालेला आहे त्या मेंढपालाचा. मग विचार करा, त्याचा फायदा निघाला नसता तर त्याने आणलं नसता का, त्याने कटिंग करू लागला असता का? तर नाही, त्याचा फायदा झाला म्हणून तो आवडीने की आणि कोणाचा असेल तर आम्हाला सांगा, आम्ही आणतो तिथपर्यंत. मग विचार करा, तो स्वतः मेंढा घेऊन येतो आणि मग कटिंग करतो.
आणि हे सांगण्याचं तुम्हाला कारण, आता तुम्ही बोलाल हे अचानक कटिंग बिटिंगचं कसं आहे, पण काय हे सांगण्याचं कारण, कारण की ह्या मी जे आता एवढ्या दिवसात व्हिडिओ नाही बनवले त्या दिवसात मी असं काही बघितलेलं आहे की जे मेंढपाळ आहेत ती सुद्धा लळा लावतात, त्यांना प्रेम वगैरे तसंच करतात जसं आपण करतोय, त्यांच्यावर जीव लावणार, ते त्यांच्या पुढ्यात बसतात, म्हणजे 24 तास ती त्यांच्यातच असतात, कारण की ती फिरतीवर असतात, त्यांना चारा त्यांच्या इकडे भागाकडे नसतो म्हणून ती फिरतीवर असतात. मग ती 24 तास त्याच्या, आपण कसं 2 तास येतोय, समजा 3 तास ते घालू, त्या 3 वेळा फेऱ्या घालू शेडवर, पण ती 24 तास असतात. मग त्यांचा जीव नसणार का, तर आहे. पण हा व्यवसाय जेव्हा आपण करतो त्या वेळेला मात्र आपल्याला ना सगळ्यात जास्त जर आता फायदा स्वतःचा करून घ्यायचा असेल तर एक कटिंग मार्केटला आपण न विकता स्वतः कटिंग करायला शिकला पाहिजे. पण हा जो कटिंग, मी आता तोंडाने बोलते तुम्हाला खूप सोपं आहे बोलणं, पण जेव्हा स्वतः कटिंग करतो त्यावेळेला काय भावना त्या वेगळ्या असतात, त्या तुम्हाला आता सांगते, कारण की मी एवढ्या दिवसात बघितलेला आहे. पण हा जो स्वतः कटिंग करेल त्याला 100% फायदा आहे. मग त्याने भले 600ने विकू किंवा 650ने विकू, जास्त महाग पण विकायची गरज नाहीये, पण ज्याला जसं विकता येईल तसं, पण स्वतः कटिंग करता आलं. आणि कटिंग करते वेळी आपण जेव्हा हे ना आता सांभाळतोय त्यावेळेला मात्र कसं होतंय की आपण जेव्हा कटिंग करतो हा साधा विचार सुद्धा करू शकत नाही. आता ही माझी कोकरल आहेत, एवढा जीव लावतात, ते ये म्हणलं ना की तरी मागणं येतं, सरळ घरात शिरतात मागणं, कारण की त्यांना माहिती आहे आता आम्हाला खायला भेटणार आहे. मग अशावर आपण सुरं ठेवणं हा सगळ्यात मोठा धाडशी काम आहे, कारण की तेवढं काळीज पण त्याचं स्ट्रॉंग पाहिजे. आपलं काम नाही, मी बोलते पण मी सुद्धा हे करू शकत नाही. पण जो ह्या व्यवसायात तसं करेल त्याचा मात्र 100% व्यवसाय पण खूप चांगला चालणार आणि त्याचा फायदाही होणार आहे. आता नाही नाही बोलत तरी मी नसली कटिंग करत तरी ह्या 4-5 दिवसात जेवढे मेल कटिंग झालेले आहेत माझ्याकडे, तेवढ्या कटिंगच्याच ठिकाणी माझे मिस्टर होते त्याला मदत करायला वगैरे त्या मेंढपाळांना, कारण की ते कटिंग करतात स्वतः म्हणून ते होते तिथे. ते ह्या जास्त व्यवसायात नसतात, ते म्हणजे सारखे शेडवर वगैरे नसतात. पण एक आहे की ह्यांना जेव्हा आपण जीव लावतो त्यावेळेला जर समजा एखाद्या वेळेला विकलं तुम्ही तर ह्यांना रशी सुद्धा बांधायची गरज नाही, स्वतः ती मागणं येतात. हा सांगते एक अनुभव आहे, कारण की मी जेव्हा सुरुवातीला मेल विकला होता त्यावेळेला मात्र असं वाटलं की हा व्यवसाय आहे विकावं, पण विकल्याच्या नंतर जेव्हा आमच्या स्वतःच्या डोळ्यासमोर तो जेव्हा कटिंग झालं त्यावेळेला सगळ्यात जास्त त्रास आपल्याला होतो. मटण सुद्धा मी त्यातला खाल्लेलं नाही, कारण की आमच्या घरातच पांजीसाठी कटिंग केलेलं होतं. पण तो स्वतः पाठीकडून आलं, त्याला वाटलं मला खायला देतायत म्हणून, मग एक अशी दगाबाजी सारखं होतं. पण हा एक व्यवसाय आहे, ह्याच्यात भावनिक असं होऊन चालत नाही. ह्याच्यात आपण जीव तर लावतोच, ती पण आपल्यावर लावतात, पण हा व्यवसाय करते वेळी तसा काळीज पण ठेवला पाहिजे. कारण की हे जे मेंढपाल आहेत ते पण त्यांना जीव लावतात, त्यांचा पण काळीज आहे, त्यांना पण माहिती आहे यांच्यावर आपलं प्रेम आहे, पण तरी पण व्यवसाय करायचा आहे आपल्याला. आणि व्यवसायासाठी एवढं स्ट्रॉंग राहणं खूप गरजेचं आहे. तेवढा काळीज पण आपल्याला धाडसी पाहिजे आणि तेवढं मन पण स्ट्रॉंग पाहिजे आपलं, की आपल्याला ह्याला कटिंग करायचा व्यवसाय आहे आपला. आणि हे जेव्हा व्यवसाय आपण करू, जेव्हा आपण ह्यांना स्वतः कटिंग करायला शिकू, त्यावेळेला मात्र तुमचा हात कुणीही व्यवसाय धरू शकत नाही, कारण की तुम्ही स्वतः ते कटिंग करायला शिकलेले असणार आहे. आणि ही आयडिया मात्र एखाद्या व्यक्तीलाच असते, सर्वांनाच असते असं नाही. आता मी तुम्हाला सांगते, म्हणजे सर्वच कटिंग करतील असं पण नाहीये. तर त्याच्यातला लाख मोलातला एक माणूस असतो जो तो तेवढा धाडस करतो. आता नाही नाही बोललं तरी माझे मिस्टर हे कटिंग करतात स्वतः, म्हणून आम्हाला हे विकते वेळी काही येत नाही प्रॉब्लेम. आम्ही 600 विकू, 650 विकू, आमचा फायदा हा निघतोच. म्हणून की मी जेव्हा हे कटिंग होतं त्यावेळेला मी तिथं नसते कधीही. आता ही जी 4-5 मेल कटिंग झाली त्यावेळेला सुद्धा फक्त तिथं जाते, बघते ते मेल वगैरे कसं आहे, त्याच्यानंतर मी सरळ घरी निघून येते. पुन्हा तिकडे अगदी पूर्ण तिकडे कार्यक्रम होईसपर्यंत मी जात नाही, कारण की ते मी बघू शकत नाही आणि आपल्याला तेवढं म्हणजे होत नाही तेवढं. मग त्याचा पण काळीज धाडशी पाहिजे म्हणून. आणि हा व्यवसाय करते वेळी समजा तुम्हाला एखाद्याला जमत असेल, तुम्ही कटिंग वगैरे स्वतः करू शकता, तर मात्र हा व्यवसाय करायला तुम्हाला कुठेच अडथळा येणार नाही. आता हे सर्व सांगते म्हणजे कसं आहे की माझे जे मिस्टर आहेत ते कटिंग वगैरे आता करायला वगैरे अगदी म्हणजे चांगलं आले त्यांना कटिंग वगैरे, म्हणून आता आम्हाला तर अजिबात टेन्शन नाहीये. पण आपण हे कटिंग आता त्या जे मेंढपाल आहेत त्यांच्यासोबत राहून आता त्यांना मदत करणं, आता नाही नाही बोलला तरी अजून 5 दिवस अजून आहेत, पण 5 दिवसात सुद्धा नाही नाही बोलला तर 8 ते 10 मेल अजून कटिंग होणार आहेत. मग ही आमच्याकडे जो मे महिना आहे हा सर्व ही मेंढे कटिंग वगैरे करण्यात जातो. मग आत्ता हा आपला जो आता त्यांच्यासोबत राहतोय, त्यांच्यासोबत आपण फिरतोय, जे त्यांच्यासोबत कटिंग करतोय, ते एक आम्ही गिऱ्हाईक बांधलेला आहे. जसं आपला ग्राहक आहे तो जाऊ नये, आता आपल्याकडे अवेलेबल नाहीये कटिंगसाठी, पण त्यांच्याकडून आणायचं, मेंढपाळांकडून आणायचं, कारण की त्यांचेही मग आता फायदा होतोय, त्यांनाही त्यांना फायदा त्यांचा भेटतोय, मग त्यांचाही काही नुकसान होत नाही. मग अशी ओळख ठेवायची आहे. आणि कटिंग करते वेळी मात्र, आणि हा म्हणजे आपण कटिंग करतो त्यावेळेला आता हा काळीज आता माझ्या मिस्टरांचा तर स्ट्रॉंग झालाय. आता ह्याचे व्हिडिओ वगैरे नाही बनवू शकत कटिंगचं वगैरे, कारण की ते आपण स्वतः बघतच नाही, त्यामुळे हे असलं आपण करत नाही. म्हणून कटिंग वगैरे करायचं असेल, कोणाला आयडिया वगैरे पाहिजे असेल तर मी पण देईन, माझे मिस्टर पण देतील, समजा व्हॉट्सअपला असेल किंवा फोन केला तरी सुद्धा देतील, पण व्हिडिओ आपण टाकणार नाही, कारण की कटिंगचे व्हिडिओ मी करतच नाही.
त्यामुळे हा व्यवसाय जेव्हा आपण करतो त्यावेळेला आता हा आम्ही सर्व मिळून करतोय, ग्रुपनी करतोय. ते मेंढपाल आहेत, आम्ही आहेत, हे आम्ही ग्रुपनी करतोय म्हणून आमचा फायदा आहे. आता नाही नाही बोललं तर त्यांचे जे आम्ही मेल कटिंग केलेले आहेत ते याच्यात आमचा एक रुपयाचा फायदा नाही आहे. पण एक आपला ग्राहक बांधून राहावा दुसऱ्याकडे. एकदा कसं एक ग्राहक दुसऱ्याकडे गेला ना तर पुन्हा आणताना खूप त्रास होतो. म्हणून आपले जे ग्राहक आहेत त्यांना जपून ठेवण्यासाठी आपल्याकडेच आता पुढे आपला व्यवसाय वाढणारच आहे. मग ज्या वेळेला आपल्याला कटिंग स्वतः करू त्यावेळेला हे ग्राहक आपल्याकडे राहणार आहेत का दुसऱ्याकडे गेले तर? नाही राहणार. त्याच्यासाठी हा एक ग्रुप करायचा आहे आपल्याला आणि ग्रुपने हा व्यवसाय चालवायचा आहे. आपल्याकडे कटिंगला नसेल तर त्यांच्याकडून आणून आपण कटिंग करून विकायचं आहे. मग मात्र आपला हा जो व्यवसाय आहे आणि आपले जे ग्राहक आहे ते बांधले जातात. आता तुमच्यासोबत समजा आजूबाजूला 4-5 शेड असतील तर तुम्ही 4-5 जण आहे, तर सगळीच कटिंग करतील असं नाही, पण त्यातल्या एकाने 4-5 शेड आहेत तर त्यातल्या एकाने तरी हे कटिंग करणं शिकलं पाहिजे, तेवढं धाडस केलं पाहिजे. मात्र कसं होईल की तेवढं धाडस एकाने केलं तर तुमचे जे 4-5 शेड आहेत तुम्ही जर ग्रुपने केला तर त्याला कटिंग करायचं आहे ना त्याचा मेल, तर मी कटिंग करतो माझ्याकडे आण, मी कटिंग करतोय. मग त्याने कटिंग केलं तर त्या जो विकला जाणार मटण आहे त्याचा 100% तुम्हाला भेटणार आहे. तुम्ही स्वखुशीने काही द्याल ते वेगळी गोष्ट आहे जे कटिंग करणाऱ्याला. पण हा एक ग्रुपनी जर तुम्ही केलात तर मात्र 100% फायदा आहे, ज्यात अजिबात तुम्ही लॉस होणार नाहीये. पण हा व्यवसाय तसा केला पाहिजे, त्या आयडियाने केला पाहिजे. नाहीतर कसं होतंय, माझाच आहे ना व्यवसाय तर मीच करतोय असं हे उत्मात नाही पाहिजे. तर आपण व्यवसाय करतो, कारण की हे मेंढपाल पण बघा हा जे पूर्वजांपासून त्यांच्या पिढीनपिढी व्यवसाय करत आलेत, पण मात्र एखादा नवीन जर व्यवसायात उभा राहिलाय तर त्याला मदतही करतात आणि न पैसा घेता मदत करतात. त्यांची मेंढरं त्यांना देतात, एक रुपयाचा फायदा बघत नाहीत. तर आपला तो आहे ना, मग त्याने पण उभं राहायला पाहिजे. आणि जेव्हा कटिंग करायची वेळ येते त्यावेळेला माझ्याकडे नाहीये तर त्याच्याकडे आहे का बघू, त्याच्याकडे नसेल तर तिसऱ्याकडे आहे का बघू. मग हे असा एक ग्रुप असतो त्यांचा. मग त्या ग्रुपमध्ये आम्ही आता सामील झालेलो आहे, ॲड केलेले आहे मला त्या ग्रुपमध्ये. त्यामुळे आम्हाला आता कटिंगचं वगैरे काही प्रॉब्लेम येत नाही आहे, काही टेन्शन नाही. आमचे ग्राहक आमच्याकडे आहेत. समजा एखादा आमच्याकडे कटिंग करायला नसेल तर आम्ही त्यांच्याकडून आणतो, तीही आम्हाला मदत करत असतात. मग असं ग्रुपने जर व्यवसाय केला तर मात्र हा मेंढीपालन व्यवसाय खूपच अगदी फायदेशीर आहे, पण ग्रुपनीच करायला पाहिजे. तसंच काही लोकांकडे जर तुमचे समजा आजूबाजूला शेड असतील, तुम्ही आजूबाजूला सांभाळत असाल तर तुम्हीही ग्रुप करा, त्यातल्या एकाने कटिंग करायला शिका आणि एखाद्याने कटिंग करायला मात्र शिकलं तर मग तुम्ही जी 4-5 जण शेडवाली आहात त्यांचा पण 100% फायदा होणार आहे.